जहाँ मॅटर बडे होते है, वहा किंग कोहली खडे होते है. कालपासून किमान पंचवीस वेळा बघितलेलं वाक्य. बरं, आपल्याला हे वाक्य बघून भारी तरी वाटतंय, कारण भारत पाकिस्तान मॅच टीम इंडियानं जिंकली आणि वर कोहलीची सेंचुरी सुद्धा झाली. सालाबादप्रमाणे यंदाही बॉर्डरच्या पलीकडून टीव्ही फुटल्याच्या बातम्या येतील असा अंदाज होता, पण बातम्या आल्या कोहलीच्या कौतुकाच्या. तिकडच्या चाहत्यांनी बाबर आणि रिझवानची मापं काढली, पण कोहलीचं कौतुक करायला ते सुद्धा विसरले नाहीत. तर कौतुक का नाही होणार? हा गडी भारत विरुद्ध पाकिस्तान मॅच म्हणलं की हमखास खेळतो. प्रेशर, फॉर्म, विकनेस, पाकिस्तानची ताकद या गोष्टींची चर्चा होते, पण समोर पाकिस्तान असलं की कोहलीची बॅटिंग म्हणते एकटा बास. पण कोहलीला पाकिस्तानला पुरून उरणं कसं जमतं त्याची ती स्टोरी, थोडेसे आकडे सांगणारी आणि थोडंसं लॉजिकही. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. कोहली पाकिस्तानला एकटाबास कसा होतो हे समजून घेण्याचा बेस्ट पर्याय म्हणजे आकडे. अगदी दोन रेकॉर्ड्स पासून सुरुवात करू. तेवीस फेब्रुवारीला चॅम्पियन्स ट्रॉफीची जी मॅच झाली त्यात Kohli player of the match ठरला. I C C टुर्नामेंट्समध्ये पाकिस्तान विरुद्ध तो पाचव्यांदा प्लेअर ऑफ the match ठरलाय. कोहलीनं चॅम्पियन्स ट्रॉफीमध्ये पहिल्यांदा सेंचुरी केली असली तरी त्यानं पाकिस्तानच्या विरोधात चॅम्पियन्स ट्रॉफी, वर्ल्ड कप आणि एशिया कप अशा तिन्ही टुर्नामेंट्समध्ये सेंचुरी केली आहे. थोडक्यात हाय प्रेशर गेम्समध्ये कोहली चाललेला आहे. अपवाद एका दुसऱ्या मॅचचाच आहे. आता आकडे थोडे विस्कटून बघू. कोहली पाकिस्तान विरुद्ध सतरा वन डे मॅचेस खेळला, त्यांना रन्स केले सातशे अठ्ठ्याहत्तर, ॲव्हरेज आहे एकोणसाठ पॉईंट पंच्याऐंशीचं, यात सेंचुरीज आहेत चार आणि हाफ सेंचुरीज आहेत दोन. आता टी ट्वेंटी क्रिकेटमधली आकडेवारी बघू. कोहली पाकिस्तान विरुद्ध अकरा टी ट्वेंटी मॅचेस खेळला, त्यांना रन्स केले चारशे ब्याण्णव, ॲव्हरेज आहे सत्तर पॉईंट एकोणतीस आणि फिफ्टीज आहेत पाच. थोडक्यात काय तर कोहली दोन्ही फॉर्मॅट्समध्ये पाकिस्तानच्या विरुद्ध पन्नास पेक्षा जास्तीच्या ॲव्हरेजनं खेळला आहे. आता ही गोष्ट महत्वाची का ठरते तर काही मॅचेसचा अपवाद सोडला तर त्याच्या करिअरमध्ये कोहली पाकिस्तान विरुद्ध I C C tournaments किंवा एशिया कपमध्ये जास्त मॅचेस खेळला आहे. म्हणजे जास्तीत जास्त मॅचेस या मस्ट विन गेम्स होत्या आणि कोहली त्यामध्येच भारी खेळला. सध्याच्या घडीला कोहलीशी तुलना करता येईल असा एकच प्लेअर टीम इंडियामध्ये आहे, तो म्हणजे रोहित शर्मा. रोहितचा डेब्यू कोहलीच्या आधी झाला होता. रोहितनं पाकिस्तान विरुद्धच्या वीस वन डे मॅचेसमध्ये आठशे त्र्याण्णव रन्स केले आहेत, तर टी ट्वेंटीमध्ये हा आकडा बारा मॅचेसमध्ये एकशे सत्तावीस रन्सचा आहे. कोहली पाकिस्तानला वरचढ ठरत आलाय तो असा, आणि खास करून I C C टुर्नामेंट्समध्ये. कोहली पाकिस्तानला एकटा बास होतो असं म्हणायचं पहिलं कारण म्हणजे त्याची हाय प्रेशर गेम्स खेळण्याची पद्धत. दोन हजार तेरा चौदा नंतर टीम इंडियाच्या पाकिस्तान विरुद्ध होणाऱ्या बायलॅटरल सिरीज थांबल्या. मग या दोन टीम्स भिडायच्या एशिया कप किंवा I C सीच्या टुर्नामेंट्समध्ये. I C सीला सगळ्यात जास्त रेव्हेन्यू हा भारत पाकिस्तान मॅचमधून मिळतो, त्यामुळं या दोन टीम्स एका ग्रुपमध्ये असतात आणि पुढे जाऊन सेमीफायनल किंवा फायनल खेळायचा त्यांचा चान्स सुद्धा वाढतो. एकतर दोन देशांचा इतिहास, बदलत जाणारी सामाजिक परिस्थिती यामुळं पाकिस्तान विरुद्ध चांगलं परफॉर्म करण्याचं प्रेशर प्रत्येक प्लेअरवर असतं. या प्रेशरमध्ये भर पडते ती गेम सिच्युएशनमुळे. मॅचेस मोठ्या टुर्नामेंट्समधल्या असतात, त्यामुळे जास्त इंटेन्स असतात, अर्थात प्रेशर जास्तीचं असतं. पण कोहली इथेच बाजी मारून जातो. दोन मॅचेसचं उदाहरण घेऊ. दोन हजार बावीसच्या टी ट्वेंटी वर्ल्ड कप वेळी सगळ्या चर्चा सुरू होत्या कोहली संपलाय का याबद्दलच्या. त्यात भारत पाकिस्तान मॅचमध्ये टीमची अवस्था चार आउट एकतीस रन्स अशी होती, पण कोहलीनं तिथून मॅच काढली आणि टीम इंडिया पाकिस्तानवर भारी पडली. थोडक्यात जो प्लेअर संपल्याचं बोललं जात होतं त्यांना आत्तापर्यंतचा टी ट्वेंटी क्रिकेटच्या हिस्ट्रीमधला सगळ्यात भारी परफॉर्मन्स दिला. हेच चॅम्पियन्स ट्रॉफीमधल्या मॅचचं बोलायचं झालं तर कोहली लेगस्पिनला सातत्यानं गंडत होता. पाकिस्ताननं एका बाजूनं अबरार अहमदला कंटिन्यू केलं, पण कोहली गणला नाही. हे सगळं करताना कोहलीची टेक्निक सिंपल असते. बाहेर जो काही गोंधळ सुरू आहे, जे प्रेशर आहे ते इग्नोर करायचं, फक्त आपल्या विचारांवर कंट्रोल ठेवायचा आणि रन्स करत राहायचे. एखाद्या मोठ्या मॅचमध्ये हे रन्स आले नाहीत तर पुढच्या मॅचला पुन्हा नव्यानं ट्राय करायचा, पण मॅचच्या सिच्युएशननुसार खेळणं सोडायचं नाही. एवढी सिंपल ट्रिक कोहली वापरतो. बरेच क्रिकेट समीक्षक सुद्धा ही गोष्ट सांगतात की कोहली मोठ्या मॅचचा प्लेअर आहे, असा कार्यकर्ता जो मोठ्या संधीचं सोनं करतो, त्याच्यावर प्रेशरचा फरक पडतो तो आपला खेळ आणखी भारी करण्यासाठी. कोहली पाकिस्तानला एकटा बास होतो असं म्हणायचं दुसरं कारण म्हणजे पाकिस्तानच्या डोक्यात असलेली भीती. मिसबा उल हक आठवतो का? हा तोच स्कूपवाला. मिसबा सुद्धा भारताच्या विरोधात हमखास भारी खेळायचा. मिसबानं कोहलीबद्दल एक विधान केलं होतं की Kohli holds a mental supremacy. Bharat Pakistan match आहे म्हणजे कोहली हमखास खेळेल ही गोष्ट इतकी सवयीची झाली आहे की पाकिस्तानी प्लेयर्सच्या डोक्यात कोहलीबद्दलची भीती वाढत जाते. त्यांना आतापर्यंत रनचेसमध्ये खेळलेल्या इनिंग्स, मॅच जिंकणं अवघड वाटत असताना मॅच काढणं आणि पाकिस्तानच्या टॉपच्या बॉलर्सचा पिट्टा पाडणं या सगळ्यामुळं कोहलीला रोखणं पाकिस्तानला अवघड जातं. कोहलीच्या डोक्यात सुद्धा आपण पाकिस्तान विरुद्ध भारी खेळू शकतोय घुमत असतं आणि एखादा अपवाद सोडला तर कोहली ही गोष्ट सिद्ध सुद्धा करतो. चॅम्पियन्स ट्रॉफीची मॅच झाल्यावर सुद्धा पाकिस्तानचा कॅप्टन मोहम्मद रिझवाननं कोहलीचं कौतुक केलं. त्याची बॅटिंग, खेळण्याची पद्धत आणि त्याच्यामुळं आलेलं प्रेशर या सगळ्याबद्दल रिझवान बोलला. काही दिवस आधी शोएब अख्तरनं सुद्धा तुम्हाला कोहलीला जागं करायचं असेल तर त्याला भारत पाकिस्तान मॅच आहे एवढंच सांगा असं स्टेटमेंट केलं होतं. त्याचाच रिझल्ट पाकिस्तान विरुद्धच्या मॅचमध्ये दिसून आला. पाकिस्तान कोहली भोवतीच इतकं अडकलं की त्यांचा स्पिनरचा प्लॅन फेल गेल्यावर त्यांना कोहलीला अडकवणं जमलंच नाही. पाकिस्तान आधी कोहलीबद्दलच्या भीतीमुळे बॅकफुटवर गेलं आणि नंतर कोहलीच्या बॅटिंगमुळे. कोहली पाकिस्तानला एकटा बास ठरतो हे म्हणायचं तिसरं कारण म्हणजे प्रत्येक मॅचसाठीचा वेगळा गेम प्लॅन.
दोन हजार बावीसच्या टी ट्वेंटी वर्ल्ड कपमध्ये कोहलीनं मॅच डीप नेण्यावर भर दिला आणि जिथं बॉलर चूक करेल याची त्याला गॅरंटी होती तिथं त्यानं शाहीन आणि हॅरिस रौफला टार्गेट केलं. हेच रविवारी झालेल्या मॅचमध्ये कोहलीनं स्पिनरला आरामात खेळून काढलं. त्यानं अब्रार अहमद समोर एकदाही रिस्क घेतली नाही, पण याचा अर्थ त्यानं बॉल डॉट खेळले असंही नाही. अहमदच्या समोर कोहली स्ट्राईक रोटेट करत राहिला आणि स्पिन जास्त भारी खेळणाऱ्या श्रेयस अय्यरला स्ट्राईक देत राहिला. पण जेव्हा पेसर्स समोर आले तेव्हा कोहलीनं सुट्टी दिली नाही. साहजिकच पाकिस्तान बॅकफुटला गेलं आणि कोहलीनं फक्त सेंचुरी मारली नाही तर टीम इंडियाला मॅच सुद्धा जिंकून दिली. कोहली पाकिस्तानला पुन्हा वरचढ ठरला तो त्याच्या बदललेल्या गेम प्लॅनमुळे. जर थोडं इतिहासात जाऊन बघितलं तर लक्षात येतं की सईद अनवर, युनुस खान, युसुफ योहाना, मिसबा उल हक आणि सचिन तेंडुलकर, राहुल द्रविड, वीरेंद्र सेहवाग हे प्लेयर्स भारत पाकिस्तान मॅचमध्ये हमखास भारी खेळतात. कोहली उजवा ठरत आला कारण त्यानं पाकिस्तान विरुद्ध खेळण्यात सुद्धा सातत्य दाखवलं. त्याला अडवणं किंवा रोखणं सोपं नसल्याचं दाखवत पाकिस्तानला तो एकटा बास असल्याचं सांगितलं. पाकिस्तान विरुद्धची तुमची फेवरेट कोहली इनिंग कुठली कमेंट्समध्ये सांगा आणि चॅम्पियन्स ट्रॉफी बद्दलचे व्हिडिओज पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.